हे काढले काय?
हा.
दोनशे बावन्न pandharpur vidhansabha मतदारसंघामध्ये E E V M मशीनचा शंभर टक्के घोटाळा झाला आहे. त्यामुळे मी कालच निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे व्ही व्ही पॅट स्लिपच्या फेर मतमोजणीची त्या ठिकाणी मागणी केली होती, परंतु निवड निवडणूक निर्णय अधिकाऱ्याने ती मागणी फेटाळली. म्हणून मी त्यांच्या विरोधात उच्च न्यायालयामध्ये परत एकदा व्ही व्ही पॅटच्या सर्व स्लिपची मोजणी करण्याची या ठिकाणी मागणी करणार आहे. कारण माझी खात्री झाली आहे शंभर टक्के या ठिकाणी ई व्ही एमचा घोटाळा आहे.
बदनाम केली, परत निवडणूक
हे काढले काय?
हा.
कात्रज
कात्रज मार्गे लवकर पोहोचता विद्यापीठ पुण्यात भारती विद्यापीठात. शिरवळ मार्गे कात्रज, कात्रजला भारती विद्यापीठ.
पंढरपूरमध्ये मंगळवार मंगळवार.